रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, चोरून चोरून बघतो कशाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. नको संधी साधू, नको नादी लागू, गवळ्याची सून मी कशी काय मागू. नको संधी साधू, नको नादी लागू, गवळ्याची सून मी कशी काय मागू. लाडी गोडी लावतो कशाला, लाडी गोडी लावतो कशाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. तुझी कृष्ण लीला जगाच्या निराळी, केली संग त्याने कर माझी तू होळी. तुझी कृष्ण लीला जगाच्या निराळी, केली संग त्याने तू कर माझी होळी. केली संग त्याने तू कर माझी होळी. भोवून गेली भोळ्या मनाला, भोवून गेली भोळ्या मनाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला.
गोपी धुंद झाल्या तुझ्या बासरीने, चुकविले जन्म मरण येणे नि जाणे. गोपी धुंद झाल्या तुझ्या बासरीने, चुकविले जन्म मरण येणे नि जाणे. रामा सांगे सांगे जगाला, रामा सांगे सांगे जगाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला, अरे हो नंदाच्या नंदलाला. धन्यवाद.